नमस्कार मित्रांनो, आज आहे तुमच्यासाठी कोकणामध्ये पूर्णपणे डेव्हलप Kokaniwadi प्रॉपर्टी विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. मित्रांनो, कोकणामध्ये जर तुम्ही फार्म हाऊससाठी किंवा इन्व्हेस्टमेंटसाठी जर प्रॉपर्टी बघत असाल तर हा व्हिडिओ नक्की मित्रांनो शेवटपर्यंत पहा. तळ कोकणामध्ये Sindhudurg जिल्ह्यामध्ये आणि Sindhudurg जिल्ह्याचे मध्यवर्ती तालुका असलेल्या कुडाळ तालुक्यामध्ये आणि कुडाळ बाजारपेठ मोजून फक्त सात किलोमीटरच्या अंतरावरती बिबवणे या गावात आजची आपली प्रॉपर्टी आहे. मित्रांनो, पूर्ण रोड टच आपला हा एकूण एकशे सात गुंठ्याचा वर्ग एक ॲग्रिकल्चर प्लॉट आहे आणि त्यामध्येच एकूण आपले एक हजार स्क्वेअर फुटाचे कोकणी कौलारू घर देखील आहे. मित्रांनो, पूर्णपणे लागती कोकणी वाडी आपल्याला या ठिकाणी मिळत आहे आणि नारळ, काजू, आंबा, चिकू, फणस अशा विविध झाडांची लागवड देखील या प्रॉपर्टीमध्ये आपल्याला उपलब्ध आहे. पाण्यासाठी म्हणाल तर पाण्यासाठी बारमाही पाणी असलेली विहीर देखील आपल्याला या प्रॉपर्टीमध्ये मिळत आहे. मित्रांनो, पूर्ण निसर्गरम्य ठिकाणी आणि शांत ठिकाणी आपली आजची कोकणी वाडी आहे. मित्रांनो, कोकणामध्ये जर आपण पूर्णपणे डेव्हलप जर Kokaniwadi प्रॉपर्टी बघत असाल तर ही प्रॉपर्टी नक्कीच मित्रांनो तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन ठरू शकते. मित्रांनो, आपल्या प्रॉपर्टीची आपल्या प्रॉपर्टीच्या मालकांना जी एकूण किंमत अपेक्षित आहे ती दोन कोटी दहा लाख रुपये किंचित निगोशिएबल अशी आहे. मित्रांनो, या प्रॉपर्टीचा पूर्ण व्हिडिओ अधिक माहितीसाठी आमच्या अमिता प्रॉपर्टीच्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे.